नमस्कार, मी लोकेश पंकज मी श्री काटदेश्वर हायस्कूल, कन्हेरी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूरचा विद्यार्थी. मी इथं दहावीच्या वर्गात शिकत आहे. मला लहानपणापासूनच लाकडी खेळणी व लाकडी वस्तू खूप आवडतात. म्हणूनच कोरोना कालावधीत मी या सर्व वस्तू तयार केलेल्या आहेत. या वस्तू बनवण्यासाठी मी घरातील उपलब्ध सा साधनसामग्री इत्यादींचा वापर केलेला आहे. या सामग्रीमध्ये हॅक्सॉ ब्लेड हॅक्सॉ ब्लेड काही क काही कलर साहित्य.
नवसाक्षरपूरक वाचन साहित्य व नवसाक्षरांसाठी तयार केलेले ला हस्तकला साहित्य,
हस्तकलेतून अल्पखर्चित अशा वस्तू
व टाकाऊपासून टिकाऊ लाकडी वस्तू. त्या वस्तूंमध्ये सर्वात पहिली वस्तू तयार केलेली म्हणजे ही लाकडी बैलगाडी. या लाकडी बैलगाडीचा वापर हा आपल्या शेतातील आपल्या शेतातील धान्य ने आण करण्यासाठी किंवा व्यक्तींना ने आण करण्यासाठी केला जातो. या याला या इकडच्या बाजूला एक चाक आहे व त्या बाजूला एक चाक आहे. या चाकामध्ये ह्या ज्या काही रेषा आहेत त्यांना आरे असं बोललं जातं. यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आरे आहेत. याच बाजूला आठ आरे आणि इकडच्या बाजूला आठ आरे, मिळून एकूण सोळा आरे आहेत व याला दोन चाके आहेत. या बैलगाडीचा इथून ते या भागाला साठा असं म्हटलं जातं आणि याला जू असं म्हटलं जातं, जे की बैलाच्या खांद्यावरती ठेवलं जातं. या बैलगाडीचा वापर हा मोठमोठ्या यात्रांमध्ये बैलांची मिरवणूक काढण्यासाठी केला जातो आणि या बैलगाडीचा वापर हा प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये केला जातो.
यानंतर पुढील वस्तू आहे ते म्हणजे हे बुद्धिबळ. या बुद्धिबळाला इंग्लिशमध्ये आपण चेसबोर्ड असेही म्हणतो. हे बुद्धिबळ ला आता तुम्हाला दिसत आहे त्याप्रमाणे बॉक्सही आहे आणि असं आपण खेळूही शकतो. या बुद्धिबळामध्ये चौसष्ट असे रकाने आहेत, चौकटी आहेत आणि या चौकटीमध्ये काळ्या चौकटी बत्तीस आहेत आणि त्या तपकिरी कलरच्या चौकटी बत्तीस आहेत. अशा प्रकारे हे बुद्धिबळ आपण खेळूही शकतो व यामध्ये अशा सोंगट्या ठेवूही शकतो.
त्यानंतरचे साहित्य म्हणजे ही छोटीशी संदूक. या संदुकीमध्ये आपल्या प्राचीन काळातलं म्हणजे आपल्या आजी आई या त्याच्यामध्ये मौल्यवान असे दागदागिने ठेवत होते, काही नाणी, काही पैसे या संदूकचीमध्ये साठवून ठेवत होते. ही संदूकची दिसण्यासाठी खूपच आकर्षित आहे, त्यामुळे आपण याला शोभादायी वस्तू म्हणून देखील आपल्या शोकेसमध्ये ठेवू शकतो.
यानंतर चौथी वस्तू आहे ते म्हणजे हे देवघर. आपण पाहू शकता या देवघरामध्ये लहानशी देवाची मूर्ती आपण ठेवू शकतो. त्याचबरोबर या देवघराला हा छोटासा एक कप्पा आहे ज्यामध्ये आपल्याला देवपूजेसाठी लागणारे साहित्य म्हणजे उदाहरणार्थ हळदी कुंकू, कापूर असे साहित्य आपण ठेवू शकतो. यामध्ये आपल्याला साऊंड सिस्टीम म्हणजे संगीतही आपल्याला दिसून येईल, ज्यामध्ये ओंकार जप किंवा असे धार्मिक आपण संगीत लावू शकतो. तर यामध्ये आपल्याला कीबोर्ड हा छोटासा दिसतो ज्यामध्ये हँगर आहे आणि ह्याला आपण किल्ला हँगिंग करू शकतो. यामध्ये कमीत कमी पाच किल्ले आपण हँगिंग करू शकतो.
त्यानंतरचं शोभादायी साहित्य आहे हे कीबोर्ड. ह्या कीबोर्डमध्ये हा छोटासा कप्पा आहे. या कप्प्यामध्ये आपण आपल्या घरात आलेले लाईट बिल, पाणी बिल किंवा इतर काही महत्त्वाची कागदपत्रे आपण ह्या कप्प्यामध्ये ठेवू शकतो. व इथे आपल्याला पाच पाच हँगिंग दिले आहेत आणि याच्यामध्ये आपण आपल्या कपाटाच्या किल्ल्या किंवा गाडीच्या किल्ल्या किंवा इतर घराची किल्ली वगैरे ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला लगेच ते सापडता येईल. आणि याच्या पाठीमागे असं हँगिंग करण्यासाठी देखील हँगर दिला आहे आणि हे आपण आपल्या हॉलमध्ये किंवा कुठल्या तरी शोभादायी खोलीमध्ये आपण याला अडकवू शकतो.
यानंतरचे पुढील साहित्य आहे ही छोटीशी लहानशी अशी गाडी, जी की आपण लहान मुलांना खेळण्यासाठी देऊ शकतो आणि आपल्या दर्शनी खोलीत हे आपण शोपीस म्हणून शोकेसमध्ये ठेवू शकतो. या गाडीला आपण पाहत आहात की चा ह्या साईडला दोन चाके व अशी ह्या साईडला दोन चाके मिळून चार चाके आहेत आणि या साईडला मागच्या बाजूस बसण्यासाठी पाच सीट व पुढच्या बाजूस बसण्यासाठी दोन सीट आहेत. अशी गाडी ही आपण शोकेसमध्ये ठेवू शकतो व लहान मुलांना खेळण्यासाठी देऊ शकतो.
यानंतरचं साहित्य आहे आपली चिमुकली आणि छोटीशी बॅट. या बॅटचा उपयोग हा क्रिकेटसारख्या सामन्यांमध्ये केला जातो. या बॅटचा उपयोग हा प्रामुख्याने रणा काढण्यासाठी क्रिकेटच्या सामन्यामध्ये केला जातो. ही बॅट इतकी छोटी आहे की याला आपण शोपीससारख्या शोभादर्शीय बॉक्समध्ये किंवा शोपीससारख्या शोभादर्शीय हॉलमध्ये आपण ठेवू शकतो.
यानंतरची वस्तू म्हणजे हा कीबोर्ड. हा कीबोर्ड आपल्याला पाहू शकता म्हणजे घराच्या आकारासाठी आकारासारखा आपल्याला दिलेला आहे. या बाजूला आपल्याला हँगर आहे आणि तसेच किल्ला अडकवण्यासाठी एक दोन तीन चार चार असे हँगर आहेत, ज्यामध्ये आपण कमीत कमी चार किल्ला अडकवू शकतो. अशी शोभादायी वस्तू आपण दर्शनी हॉलमध्ये प्रदर्शनी म्हणून लावू शकतो.